तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर न्यूजचे स्पष्टीकरण. वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर अवलंबून असलेल्या ती आणि तिच्यासोबत राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा सासू सासऱ्याची निवड करण्याबाबत 2 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सर्व प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. अवलंबितांची व्याख्या. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या नियमानुसार एक अवलंबित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीमध्ये अशा व्यक्तीचा समावेश होतो ज्यांच्यावर कर्मचारी पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या जबाबदार आहे आणि ज्यांची नेहमीची राहती जागा त्यांच्याकडेच असते. समावेश होतो ज्यांच्यावर कर्मचारी पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या जबाबदार आहे आणि ज्यांची नेहमीच राहती जागा त्यांच्याकडेच राहत असते. अवलंबिताची निवड. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर अवलंबून असलेल्या आईवडील किंवा सासू सासऱ्यापैकी कोणाला निवडायचे आहे याची निवड करण्याचा अधिकार आहे. ह्या निवडीनंतर ती व्यक्तीच शासकीय कर्मचाऱ्यांची वैद्यकीय खर्चासाठीच्या प्रतिपूर्ती योजनेत लाभार्थी म्हणून समाविष्ट होईल. एकाच वेळ फक्त आईवडील किंवा सासू सासरे यापैकी एकाच जोडप्याला ह्या कोस्ट ई योजनेचा लाभ मिळू शकतो. निवड प्रक्रिया. प्रथम अर्ज भरावा लागेल. शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर अवलंबून असलेल्या आईवडील किंवा सासू सासऱ्यापैकी कोणाची निवड करायची आहे याचा उल्लेख करावा लागतो. प्रमाणपत्र सादर करावे. निवडलेल्या अवलंबित व्यक्तीचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. ह्या प्रमाणपत्रात त्या व्यक्तीचा पूर्णपणे शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबून असल्याचा पुरावा द्यावा लागेल. रहिवासी पत्ता. निवडलेल्या अवलंबित ओनेट्स व्यक्तीचा शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोबत ईडी राहण्याचा पुरावा म्हणून त्याचा रहिवासी पत्ता अँड it's advantage अर्जासोबत जोडावा लागेल. दस्तावेज. अवलंबितांची निवड करण्यासाठी पुढील कागदपत्रांची आवश्यकता आहे. अवलंबित व्यक्तीचा आधार कार्ड किंवा ओळखपत्र, अवलंबित व्यक्तीचा रहिवासी पुरावा, उदाहरण शासकीय कर्मचाऱ्यांच्या पत्त्यावर असलेला दस्तावेज, शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया. अर्जदाराने आवश्यक कागदपत्रासह अर्ज आपल्या संबंधित शासकीय विभागात सादर करावा. कागदपत्र वैध असल्यास निवडलेल्या अवलंबित व्यक्तीचा समावेश वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेत करण्यात येईल. नियम आणि अटी. एकाच वेळी फक्त एकाच अवलंबित जोडपे निवडता येते. या निवडीबाबत वारंवार बदल करता येणार नाही. विशेष परिस्थितीत बदल करता येईल. निवडीनंतरचा वापर. निवडलेल्या अवलंबितांचे वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती शासकीय नियमानुसार करण्यात येईल.
अवलंबित व्यक्तीचा रहिवास पुरावा, उदाहरण शासकीय कर्मचारी पत्त्यावर असलेला दस्तावेज, शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया. अर्जदाराने आवश्यक कागदपत्रासह अर्ज आपल्या संबंधित शासकीय विभागात सादर करावा. कागदपत्रे वैध असल्यास निवडलेल्या अवलंबित व्यक्तीचा समावेश वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेत करण्यात येईल. नियम आणि अटी. एकाच वेळी फक्त एकच अवलंबित जोडपे निवडता येते. या निवडीबाबत वारंवार बदल करता येणार नाही. विशेष परिस्थितीत बदल करता येईल. निवडीनंतरचा वापर. निवडलेल्या अवलंबितांच्या वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती शासकीय नियमानुसार करण्यात येईल. वैद्यकीय प्रतिपूर्तीबाबत 2 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. ह्या शासन निर्णयाचा www.maharashtra.government in संकेतस्थळावर उपलब्ध असून ह्या संकेतांक क्रमांक दिलेला आहे 202408011149363217. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.